नाही भास्कर जाधवांनी जी प्रशंसा केली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ही पहिल्यापासून पद्धत आहे की एखादं भाषण जर उत्तम झालं तर कुठल्याही पक्षाचं सत्तारूढ पक्षातनं विरोधी पक्षाला चिठ्ठी जाते विरोधी पक्षातनं सत्तारूढ पक्षाला चिठ्ठी जाते माझी पण सवय एखाद्या जर विरोधी पक्षाच्या सदस्याने चांगलं भाषण केलं तर मी चिठ्ठी पाठवतो त्यांना किंवा तुमचं भाषण चांगलं झालं बाकी विरोधी पक्ष नेता तर ठरवण्याचा अधिकार आमचा नाहीच चा चा तो अधिकार अध्यक्षांचाच आहे ही ना। तुम्ही माझं म्हणणं तेच आहे की तुम्ही चुकीच्या ठिकाणी प्रश्न विचारताय प्रश्न हा अध्यक्षांना विचारला पाहिजे अध्यक्ष अध्यक्ष इंडिपेंडंट आहेत अध्यक्षांवर सरकारचा कुठलाही दबाव नाही वाटावी सांगितलं आणि काय पंचायतीवर त्यांनी ना त्याकरता नाही नाही त्यांनी त्याकरता हे सांगितलं की त्याला राजकीय भाग काढून टाका म्हणजे जो त्यांना अडचणीचा आहे तो काढून टाका आणि बाकी भाग ठेवा असं सांगितलं गमतीने बोललो बाकी उद्याही अध्यक्षांनी निर्णय घेतला तर आमची ते पक्ष ने बोला कि पूरा अधिवेशन सिर्फ कब्र से, से लेकर कामरा तक ही रह गया और जानबूझ के डाइवर्ट करने के लिए इस तरीके के मुद्दे लाए गए सरकार की तरफ से। देखिए रोज घंटा काम करना चाहिए रोज नौ घंटा काम किया इतनी सारी चर्चाएं की किसानों पर चर्चा हुई कामगारों पर चर्चा हुई माथाड़ी का बिल हुआ बजट पर चर्चा हुई अब उनके दिमाग में और काबरा होगा कामरा ही होगा तो हम क्या कर सकते उनके दिमाग में उतना ही जाता है उनको उतना ही दिखता है हमारे लिए तो कब्र और कामरा से ज्यादा तेरह करोड़ महाराष्ट्र के लोग ये महत्व के इसलिए उनके हित के निर्णय हमने लिए सर्थ। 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 याच्यावर चर्चा करून काही याच्यामध्ये लक्षवेधी वाढल्या तरी हरकत नाहीये फक्त आम्ही अध्यक्षालाही विनंती केली आणि पुन्हा एकदा करणार आहोत अध्यक्ष आणि सभापतींना की निकषात बसणाऱ्याच लक्षवेधी चर्चेला आल्या पाहिजे निकषाच्या बाहेरच्या जा येऊ नयेत की अशा पद्धतीने जात आहेत त्याच्यामध्ये काहीतरी वेगळ्या गोष्टी मला असं वाटतं की बिना पुराव्याचं असं बोलणं योग्य नाही आहे पण हे देखील खरं आहे की याच्यामध्ये जर आपल्याला कुठलंही उलटसुलट काम होऊ नये असं वाटत असेल तर निकषातल्याच लक्षवेधी जर घेतल्या आमदार जाऊन खूप आग्रह करतात आमची आमची काही अध्यक्षांचा नाही लाज होतो त्यांना घ्यावे लागतात पण एकदा सगळ्यांनी म्हणून जर ठरवलं की निकषाच्या बाहेर फार जायचं नाही तर मला असं वाटतं की कुठलीही गडबड मत होऊ शकत आहे असं नाही आहे लक्षवेधी वर ज्या चर्चा झाल्या त्या ऍडिशनल टाईम मध्ये झालेल्या तुम्ही जर हा मॅक्सिमम सकाळी अठरा दुपारी नाही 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 असं नाही आहे तुम्ही जर बघितलं तर मॅक्सिमम या ऍडिशनल ज्या सकाळी विशेष सत्र आहे त्या सत्रात ठेवल्या दुपारी पण ज्या केल्या त्याच्यामध्ये वेळेची मर्यादा पाळत एक किंवा दोन प्रश्न आता काय नवीन सदस्य आहेत पहिलं अधिवेशन आहे सदस्यांची अपेक्षा असते की आमच्याही मतदारसंघात काही ना काही आम्हाला मांडता आलं पाहिजे त्याकरता त्यांनी अकोमोडेट केलं पण याचा अर्थ कायद्यांची चर्चा थोडी करटेल केली सगळे कायदे चर्चेनी पास झाले बिना चर्चेचा कुठला कायदा आला सांग सगळ्या हा प्रस्ताव पहिल्या आठवड्यापासून ते नाही याचं प्रमुख कारण काय आहे की हे अधिवेशन बजेट अधिवेशन आहे खातेवार चर्चा होते त्यामुळे ती खातेवार चर्चा त्याच्या संध्याकाळपर्यंत आणि चर्चेचे दिवस फिक्स्ड आहे मंगळवारचा सत्तारूढ पक्षाचा गुरुवारचा विरोधी पक्षाचा त्याच मंगळवारी खातेदार न्याय चर्चा असते आता या चर्चेपेक्षा खातेनिहाय चर्चेला प्रिसिडेन्स आहे ती रात्री दहा वाजेपर्यंत चालली तर ही चर्चा बाजूला हे आज नाही आता तुम्ही सगळे लोक पंचवीस पंचवीस वर्षे कव्हर करताय प्रत्येक बजेट अधिवेशनात हेच होतं ज्या दिवशी चर्चा असते मंगळवारी किंवा गुरुवारी जर खातेनिहाय चर्चा आली मागण्यांची किंवा पुरवणी मागण्यांची तर त्या दिवशी कधीच ती चर्चा होऊ शकत नाही ती पाहिलं फोन शेवटीच होती हत्या के मामले में वाले की है उनके जो है जो आपको पता है धनंजय मुंडे का इस्तीफा हुआ है क्या उनको सह आरोपी बनाएंगे एक तरफ तो आप उद्योग लाएंगे इतनी मेहनत करते हैं ऐसे हफ्ता खबरों के प्रति आप नरम क्यूँ रहे इसके बारे में बहुत स्पष्ट शब्दों में कहा है और नरम गरम रहने का सवाल ही नहीं है न हम नरम है न गरम है हम कानून से चलते हैं जो कानून में वो करते हैं जो कानून में था वो किया है ओनली मोर रिझन ओनली विजन सरकारी बघा तुम्हाला सांगतो आम्ही बोलतो ते करून दाखवतो जसा शंभर दिवसाचा मुख्यमंत्री मोदयांनी संकल्पना मांडली तर no या अधिवेशन काळात आम्ही बघा पन्नास शहरांचे डीपी फायनल करून टाकले विकास आराकडे पन्नास शहरांचे त्याची यादी तुम्हाला देईन आणि त्याचबरोबर ये जे नव्या मुंबईतल्या साडेबारा टक्केचा सा भूखंडावरचा प्रकल्पग्रस्तांचा विषय होता त्यांना एफ एस आय आणि उंची वाढवण्याचा तो आम्ही निर्णय घेऊन टाकला मुंबईतल्या जुन्या आयकॉनिक इमारती आहेत त्या विकसित करण्याचं धोरण बऱ्याच दिवसापासून विचाराधीन होतं त्याचा आम्ही निर्णय घेतला सगळ्यात महत्वाचं म्हणजे एअरपोर्ट फनेल झोनमध्ये ज्या इमारती रिडेव्हलपमेंटला राहिलेल्या आहेत तोही आम्ही निर्णय घेतला म्हणजे ऑन द स्पॉट डिसिजनसाठी सांगतो तुम्हाला आणि मुख्याधिकारी सवर्गातील एकशे पाच मुख्याधिकाऱ्यांची पदोन्नती पण करून टाकली आणि बाकी तर जे सात कलमे आपल्या सुत हे आहे एक जे शंभर दिवसाचं त्याच्यामध्ये लोकांना त्या त्या भागामध्ये जिल्हाधिकारी असतील जिल्हास्तरीय अधिकारी असतील ते भेटण्याचं काम त्यांना न्याय देण्याचं काम ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत जात पडताळींचं आणि ऑनलाईन करून टाकलं अनेक ताबडतोब घर बसल्या

हे अतिशय चुकीचं आहे शिस्त पाहिली गेली पाहिजे मला स्वतःला फार त्रास होतो यांनाही होतो आम्ही बसले असतो भाषण करायचं असतं आणि इतके सदस्य येऊन तिथे सह्या घेतात तर मग याच्यावर निर्बंध आला पाहिजे मला अगदी मान्य की चुकीचं करूया विभाग और दूसरे किस विभागों ने अब तक सौ दिन की आपकी संकल्पना को टारगेट पूरा किया ने अभी चार विभागों ने एक तो कली सांस्कृतिक कार्य विभाग ने किया और तीन विभाग अंतिम चरण में लेकिन सब कर लेंगे।